नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
बंद करणे अक्षय आपल्या मोबाईलच्या व्हिडिओ.
एक मिनिट सर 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 sir.
थोडं मागे ना सगळ्यांना. हा, सगळे माग.
थोडं मागे सरका काका.
नाही, नानाभाऊंची मातोश्री गेल्यानंतर ज्या दिवशी गेले त्या दिवशी मी दिल्लीला होतो आणि येऊ शकलो नाही. त्यामुळे आज त्यांचा चौदावीचा कार्यक्रम होता आणि ज्या आईने नानाभाऊसारखं एक चांगलं नेतृत्व, चांगलं कर्तृत्ववान मुलाला जन्म घातला आणि आज त्या नाही. नानाभाऊंचं काम आणि त्यांची लोकप्रियता जी काही आहे आणि त्यांना राजकारणामध्ये इथपर्यंत येण्यासाठी त्या आईने जन्म घालून जे काही घडवलं त्या आईच्या चरणी वंदन करायसाठी मी आलेलो आहे.